नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या मिळकतीचं, फ्लॅटचं, प्लॉटचं किंवा एखाद्या शेतजमिनीचं साठेखत नोंदणी करून घेतो किंवा नोटरीकडून नोटराईज करून घेतो. त्या साठेखतात अनेक अटी व शर्ती नमूद केलेल्या असतात. या अटी व शर्तीची पूर्तता झाल्याशिवाय त्या मिळकतीचं खरेदीखत करता येत नाही. एखादी शेतजमीन जर कुळकायद्याची असेल, नियंत्रित सत्ता प्रकाराची असेल तर ती शेतजमीन विकत घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाची परवानगी लागते. अशावेळी काही कारणामुळं तो खरेदी व्यवहार पूर्ण होऊ शकत नसेल किंवा बँकेकडून कर्ज प्रकरण मंजूर होऊ शकत नसेल तर असा करारनामा किंवा साठेखत रद्द करण्याची वेळ कुणावरही येऊ शकते. त्यामुळं कोणताही नोंदणी झालेला किंवा नोटराईज केलेला दस्तऐवज रद्द करता येतो का? कुठल्या परिस्थितीत असा दस्तऐवज रद्द करता येतो? कोर्टाकडून आपल्याला त्या प्रकरणात काय न्याय मिळू शकेल? तसेच नोंदणी झालेले साठेखत, करारनामा, बक्षीसपत्र रद्द करता येतात का? देणारा आणि घेणारा आपापसात ठरवून असा व्यवहार रद्द करता येऊ शकतो का? याबद्दलची सगळी माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे पाहू की अशा प्रकारचे दस्तऐवज रद्द करताना समोरचा माणूस तयार नसेल तर काय करावं? खरं तर त्यासाठी न्यायालयात जाणं हा एक पर्याय असू शकतो. तो दस्तऐवज रद्द करून हवा असेल तर त्या संदर्भात न्यायालयासमोर ठोस पुरावा देणं आवश्यक असतं. काही प्रकरणात आपल्या नावावर नसलेली मिळकत विकून विक्रेता आपली फसवणूक करतो. त्यामुळे फसवणूक झालेली व्यक्ती दिलेला मोबदला परत मिळवण्यासाठी विक्रेत्याकडं तगादा लावते, परंतु विक्रेता दाद देत नाही. अशावेळी दिलेला मोबदला परत मिळवण्यासाठी विक्रेत्याच्या विरोधात न्यायालयात जाता येतं, पण त्यासाठी खरोखरच फसवणूक झालेली आहे हे कोर्टासमोर सिद्ध करावं लागतं. खात्री पटली तरच असा दस्तऐवज कोर्टाकडून रद्दबातल ठरवला जाऊ शकतो आणि खरेदीदारानं दिलेला मोबदला त्याला परत मिळवता येऊ शकतो. आपला मुलगा किंवा मुलगी म्हातारपणात आपली देखभाल करेल, आपल्याला सांभाळेल या आशेवर विसंबून राहून वृद्ध माता-पिता आपल्या मुलाला किंवा मुलीला आपली मिळकत बक्षीसपत्रानं देतात. परंतु असं बक्षीसपत्र हातात येताच मुलगा किंवा मुलगी आपल्या जन्मदात्यांना आपले खरे रंग दाखवू लागतात आणि त्यांना त्या मिळकतीतून हुसकावून लावले जाते किंवा बेदखल करण्याचा प्रयत्न केला जातो. तर अशा प्रसंगी सुद्धा न्यायालय असे बक्षीसपत्र रद्द करण्याचे आदेश देऊ शकते. त्यासाठी शासनाने देखील वृद्ध माता-पिता आणि वरिष्ठ नागरिक भरणपोषण अधिनियम दोन हजार सात पारित केला आहे. याचाही आधार अशा माता-पित्यांना घेता येऊ शकतो.
ज्या शेतजमिनी किंवा मिळकती विकण्यासाठी शासनाची परवानगी घेणं आवश्यक असतं, त्या संदर्भात लगेच विक्रीचा व्यवहार करण्याची गरज निर्माण झाली तर सर्वप्रथम त्या मिळकतीचं साठेखत करावं लागतं. अशा साठेखतात अटी व शर्ती नमूद केल्या जातात. त्या अटी व शर्तींचा भंग झाला तर असे साठेखत रद्द करून देण्याची मागणी न्यायालयाकडे करून दिलेला मोबदला परत मिळवता येतो. काही साठेखतात शंभर टक्के मोबदला तसेच ताबा दिला असल्याचं नमूद केलेलं असतं. अशावेळी मात्र असे साठेखत रद्द होणं थोडं अडचणीचं ठरू शकतं. जर समजा साठेखतात फक्त पन्नास टक्के मोबदला दिलेला आहे, ताबा दिलेला नाही, तर अशावेळी अटी व शर्तीचा भंग झाल्यास असे साठेखत रद्द करून मागता येते. पण या सगळ्या गोष्टी सोप्या असतात का? तर नाही. समजा साठेखतातील अटी व शर्तींचा भंग झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्यवहार रद्द करायचा असेल, परंतु विक्रेता करून देत नसेल तर तुम्ही असा व्यवहार रद्द करण्याची मागणी न्यायालयाकडे करू शकता. परंतु जर विक्रेता या गोष्टीला तयार असेल तर तुम्हाला न्यायालयात जाण्याची आवश्यकता राहत नाही. तुम्ही आपापसात ठरवून असा व्यवहार रद्द करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे नोंदणी झालेले व न झालेले दस्तऐवज सुद्धा रद्द करण्याची मागणी आपण न्यायालयाकडे करू शकतो. जर दस्तऐवजाची नोंदणी झालेली असेल तर असा दस्तऐवज न्यायालयाकडून रद्द करून घेणं सोयीचं असतं. पण जर का अशा दस्तऐवजाची नोंदणी करण्यात आलेली नसेल व असा दस्तऐवज नुसता नोटराईज करून ठेवलेला असेल तर मात्र अशा दस्तऐवजावर मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयामार्फतीनं मुद्रांक शुल्क व दंड भरावा लागतो. अशा प्रकारचे नोटराईज करून घेण्यात आलेले दस्तऐवज पूर्ण मुद्रांकित झाल्याशिवाय पुरावा म्हणून तुम्हाला न्यायालयातसुद्धा दाखल करता येत नाहीत. त्यामुळे तुम्हाला न्याय मिळण्यास विलंब लागू शकतो. ही गोष्टसुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे कोणत्याही मिळकत खरेदी विक्रीचा दस्तऐवज हा नोंदणी कार्यालयात नोंदवून घेतला असेल तरच न्यायालयातून न्याय मिळवणं सोपं जाऊ शकतं. मित्रांनो, आपल्या देशातील न्यायदानाची प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट आणि गुंतागुंतीची आहे. तुम्हाला किती दिवसात न्याय मिळू शकेल हे कोणाला सांगता येत नाही. तसेच खालच्या न्यायालयाकडून न्याय मिळाला नसेल तर वरच्या न्यायालयात अपील दाखल करता येतं, परंतु ही बाबसुद्धा खर खूपच खर्चिक आहे. त्यामुळे कोणत्याही मिळकतीचा व्यवहार ठरवण्या अगोदर त्या प्रत्येक गोष्टीची चौकशी करून व्यवहार केल्यास सदरचा व्यवहार रद्द करण्याची पाळी येत नाही.
तर मित्रांनो, तुमचे या संदर्भात काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून बिनधास्त विचारा. त्याची उत्तरं तुम्हाला पुढच्या व्हिडिओत जरूर मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे असेच कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.